घेतल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की या व्यवहारामध्ये एक रुपया पण दिला गेला नाही तरी मोठे मोठे आकडे सांगितले मोठ्या मोठ्या गोष्टी सांगितल्या गेल्या आणि विरोधकांनी पण आम्हाला वेगवेगळ्या -वेग पद्धतीनं टार्गेट करण्याचा प्रयत्न केला साजिकच विरोधक त्याचा बदनाम म्हणजे आम्हाला टार्गेट करण्याचा प्रयत्न करणारच तो त्यांचा अधिकार आहे त्या खोलात मला जायचं नाही परंतु मला आज संध्याकाळी कळालं की ह्यामध्ये ते जे काही डॉक्युमेंट झालेले होते ते सगळे कॅन्सल करण्यात आलेले आहेत जो काही व्यवहार झालेला होता तो कॅन्सल करण्यात आलेला आहे दुसरी गोष्ट या राज्याचे ॲडिशनल चीफ सेक्रेटरी रेव्हेन्यू यांच्या अध्यक्षतेखाली काही विभागीय आयुक्त आणि काही वेगवेगळे मान्यवर यांची समिती आजच काहीतरी जाहीर करण्यात आलेले विभागीय आयुक्त पुणे अपर मुख्य सचिव महसूल मुद्रांक नोंदणी जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख नोंद निरीक्षक व मुद्रांक नियंत्रक पुणे जिल्हाधिकारी पुणे आणि सहसचिव मुद्रांक महसूल व वन विभाग आणि त्यांना या संदर्भामध्ये या सगळ्याची चौकशी करून हे साधारण एक महिन्याच्या आत हा अहवाल सादर करावा अशा पद्धतीनं सूचना केलेल्या आहेत की के मौजे मुंढवा तालुका पुणे शहर जिल्हा पुणे येथील सर्वे नंबर अठ्याऐंशी मधील जमीन खरेदीच्या दस्तामध्ये झालेल्या अनियमितेबाबत चौकशीसाठी चौकशी समिती नियुक्त केलेली आहे तिनं पण पन पारदर्शकपणे काम करावं साहजिकच कर सा आहे राज्यातल्या प्रमुखांनी सांगितल्यावर त्यांचं कामच आहे आणि हे अधिकारी जर तुम्ही बघितले तर विकास खारगे यांचं गेले अनेक वर्षाचं काम एक स्वच्छ अधिकारी म्हणून त्यांची प्रशासनामध्ये प्रतिमा आहे आणि बाकीच्याही अधिकाऱ्यांची तशाच प्रकारची प्रतिमा आहे मला आपल्याला या निमित्तानं एक गोष्ट सांगायची मी राज्याचा उपमुख्यमंत्री असल्यामुळं माझ्या कुठल्याही अधिकाऱ्यांना सगळ्या संबंधित क्लास वन क्लास टू आय एस आय पी एस या सगळ्या अधिकाऱ्यांना मला सूचना करायची की इथून पुढं देखील कुठल्याही प्रकारचं प्रकरण जर तुमच्या पुढं आलं तर ते का नियमाला धरून नसेल तर अजिबात कुठलाही प्रेशर खाली न येता सरळ त्याला काट मारायची कुणी माझ्या जवळचा नातेवाईक असो नाहीतर कुणी माझ्या नावाचा वापर करून कुणी काही केलेलं असलं तर हे मला चालत नाही चालणार पण नाही पण एक गोष्ट झाली हे दोन दिवस तुम्ही सगळ्या मीडियानी ह्या सगळ्या गोष्टी चालवल्या कारण ती माहिती तुम्हाला मिळालेली होती शेवटी मीडियाचं चा कामच आहे काय आहे ते तुमच्या लक्षात येईल ते दाखवणं पण त्याच्यामध्ये अजून पण इतर वेगवेगळे बाबी आमच्या वेगवेगळ्या भागातनं मला वाटतं बारामतीतनं पण काही असं झालंय तसं झालंय माझं म्हणणं की ज्यांच्याकडं याबद्दलचे चुकीच्या गोष्टी झालेल्या असतील त्या सर्व बाबींची चौकशी संबंधित अधिकाऱ्यांनी करावी मागच्याही काळामध्ये जे कुठले व्यवहार झाले असतील त्याच्यामध्ये कुठही आपण नियमाला बदल देऊन कुठल्याही गोष्टी केलेल्या नाहीत तो माझा स्वभाव नाही मी अतिशय स्पष्टपणे ह्या गोष्टी तुमच्या माध्यमातनं राज्यातल्या जनतेलाही सांगू इच्छितो आणि गेले दोन दिवस त्याच्याबद्दल जे काही बातम्या आल्या आणि त्याच्यातून माझ्याबद्दल गैरसमज झालेला असेल तर त्यांनाही ह्याबद्दल अतिशय स्पष्टपणे मी सांगू इच्छितो आणि ह्यामध्ये यामध्ये एकही पैशाचा व्यवहार झालेला नाही आता तो का झाला नाही व्यवहार झालेला नसताना कसं रजिस्टर रजिस्ट्रेशन झालं ते कुणी दिलं हा सगळ्या तपासाचा भाग आहे आणि त्याच्यामुळं संबंधित हे एक महिन्याच्या आत ह्याचा सगळ्या तपास करतील बर ह्याच्यामध्ये एफ आय आर पण दाखल आहे त्याच्या संदर्भामध्ये मला कळलं दोन पोलीस स्टेशनला एफ आय आर दाखल झाल्या अशा पद्धतीनं त्याच्यामुळं पोलीस पोलिसांचं काम करणार त्याच्यात पण कुणाला राजकीय हस्तक्षेप करण्याचं कारण नाही पूर्णपणे पारदर्शकपणे ह्याची सगळ्याची चौकशी झाली पाहिजे आणि दूध का दूध पाणी